आपण पाहत आहात सत्य आणि रोखठोक बातम्या दाखवणारा न्यूज चॅनल, आपलं कोल्हापूर न्यूज.
पन्हाळा तालुक्यातील कोतोली इथं शॉर्टसर्किटमुळे घराला लागलेल्या आगीत 3 लाखाचं नुकसान. पन्हाळा तालुक्यातील कोतोली इथल्या विजेच्या तारेचे शॉर्टसर्किट झाल्यामुळे ठिणगी उडून पडल्याने कोतोली इथल्या महादेव गणपती पाटील यांच्या राहत्या घराला आज सकाळी आग लागली. आगीत 3 लाखाचं नुकसान झालंय. आगीत पाटील यांचे मोठे नुकसान झाले आहे. पन्हाळा तालुक्यातील कोतोली इथले ग्रामपंचायत सदस्य महादेव गणपती पाटील यांच्या राहत्या घराला आग लागून 3 लाखाचे नुकसान झाले. आज सकाळी 8च्या सुमारास लागलेली आग एक तासाहून अधिक काळ गावातील ग्रामस्थांनी आणि युवकांनी मोठ्या शर्थीने विझवली. आगीने रौद्ररूप धारण केले असताना ग्रामस्थांनी धाडसाने घरातील धान्य तसेच प्रापंचिक साहित्य बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, परंतु आगीच्या भडक्यापुढे नागरिक हातबल झाल्याने प्रापंचिक साहित्य आगीच्या भक्ष्यस्थानी सापडल्याने मोठे नुकसान झाले. विद्युत खांबावरून आलेल्या विजेच्या तारांचे घर्षण होऊन पडलेल्या ठिणग्या थेट घराच्या कौलावर वाढलेल्या वाळक्या गवतावर पडल्याने आग लागल्याचे प्रथमदर्शनी पाहणाऱ्या नागरिकांनी सांगितले. घराच्या कौलावरून लागलेली आग साठवणूक करून ठेवलेले लाकूड, साहित्य तसेच शेणींना लागल्याने आग भडकली. आग लागल्याचे समजताच घरातील मंडळी घराबाहेर पडल्याने अनर्थ टळला. गावकऱ्यांनी धाव घेऊन आग विझवल्याने इतर घरांना सुदैवाने हानी पोहोचली नाही. आगीत महादेव पाटील यांचे धान्य तसेच प्रापंचिक साहित्य जळाल्याने 3 लाखांचे नुकसान झाले आहे.
आपलं कोल्हापूर न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.